यांना काय काम सांगितलं आणि एक करताच काय भो, चला सांगतो सर्व. तर रामराम मंडळी, जय खानदेश. तुमच्या भाऊचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं का भाऊ. सकाळी आंघोळ केली, रुमाल टांगला, मस्त निघालो बाहेर. म्हटलं गुलाब घेऊन जा, गुलाब पण झाले म्हटलं आपले बापरे मिस्टर इंडिया, कारण की गायबच होऊन जाते. मग कसं पाय पाय निघालो, भोले बाबाचं दर्शन वगैरे घेतलं, पोहोचलो शेतामध्ये. चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपला बगीचा. तुम्ही चारा वगैरे बघू शकता, आपण केव्हा लावला होता आता किती मोठा झालेला आहे. आणि तुम्हाला मी फिल्टर उल्टर काही लावून दाखवत नाही बरं का भाऊ, सर्व ओरिजिनल दाखवतोय, कारण की आपण पाणीचं नियोजनच तसं ठेवलेलं आहे. मग आपले गुलाब लागलो ते भरूनात, तिथून निघालो आपलं महिला मंडळाकडे. पण इथं वेगळंच काम चालू होतं, येतं कच्च्या हरभराचा सुद्धा जीव घेत होते. म्हटलं उठा लवकर कामं करा. तर मित्रांनो आपण पूर्ण शेताच्या नड्या मस्तपैकी जमा करतोय गट्टाचा गट्टा, कारण कसं आहे माहिती का, आपण दोघे भागांना टाकतोय बोट डबल नडी, त्यामुळे एक एक महिन्याच्या डोक्यात दिला बो गट्टाचा गट्टा नडीचा आणि चालता म्हटलं बो रेल्वे माय मागे. मग चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपण बागेत कसं नड्या वगैरे टाकतोय. मग कसं रेल्वे वगैरे चालू झाले, डब्बा मागे डब्बे येत होते. मग पुढे कारण की कसं आहे भाऊ मंडळी बसलेले होते आणि ते खूप मोठे मंडळी होते. म्हटलं उठा रे भाऊ, तुमच्या अंगावरून रेल्वे जाईन तर तुम्ही चेनले जाशाल, पया म्हटलं इथून सावलीत बसा. आपण गेलो भाऊ बगीच्यामध्ये. आता बगीच्यामध्ये अशा पद्धतीने आपण डबल नाही टाकता, एका झाडाला दोन दोन नड्या येतील आणि पोट भरून पाणी पाहिजे भाऊ बागेला उन्हाळ्यात, कारण की हा तुमचा महिना चालू आहे कोणता मार्च, अजून बारे मे घे नाही, मग ऊन तर खतरनाक पडेल, त्यामुळे आपण डबल नडी वगैरे टाकून देतोय भाऊ. मग कसं पाहता पाहता बाणाजवळ पोहोचले. मग नानीताई म्हणे आता आम्हाला आराम करू दे, तुझ्या मंडळींना पण टाटा बाय बाय करून दे. त्या मंडळींना तुम्हाला व्हिडिओ आवडली तर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश.